दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. महावतार बाबाजी यांचा आज जन्मदिन. असे मानण्यात येते की त्यांचा जन्म सुमारे 203 AD मध्ये दक्षिण भारतामध्ये तामिळनाडूमध्ये झाला आणि त्यांचे नाव नागराज होते. क्रिया योगाची ज्यांनी अनेक जणांना दीक्षा दिली, अनेक जणांना ते अजूनही दर्शन देतात, असे महाअवतार बाबाजी. अजरामर असलेले महाअवतार बाबाजी असे म्हटले जाते की ते एकाच वेळी निराकार कोणत्याही रूपात प्रगट होऊ शकतात. काही जण त्यांना भगवान कृष्णांचाच पुनर्जन्म मानतात. त्यांनी लाहिरी महाशय त्याचबरोबर अशा अनेक जणांना त्यांनी योगींना क्रियायोगाचे ज्ञान दिले आहे असे मानण्यात येते. अनेक वर्षापासून जे हिमालयात राहत आहेत आणि त्यांच्या शिष्यांना ते दर्शन देतात. परमहंस योगानंद यांनी त्यांच्या एक योगीची आत्मकथा या पुस्तकात महाअवतार बाबाजींबद्दल विस्तृत माहिती दिलेली आहे, जी जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. खूप आभार मानायचे महाअवतार बाबाजींचे. बंद डोळ्यांमधून महाअवतार बाबाजींना बघण्याचा प्रयत्न करा. या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे स्मरण आपण करत आहोत. महाअवतार बाबाजींचा मंत्र ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. पूर्ण लक्ष मूलाधार चक्रावर घेऊन या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. अलगद डोळे मिटलेले आहेत.
मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनाला मिळत आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत, एकदम शांत आहोत. क्रिया योगची आपण सगळेजण प्रॅक्टिस करत आहोत. प्रत्येक वेळेला श्वास घेताना पोट बाहेर आले पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये गेले पाहिजे. शरीरातल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना नाडी, याच्यावर आधारित असलेले क्रिया योग. खूप आभार मानायचे महाअवतार बाबाजींचे. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल मूलाधार चक्रावर उमललेले आहे. या चार पाकळ्यांच्या मधल्या गाभ्यावर आहे लंब बीज मंत्र आणि बाकी चार पाकळ्यांवर अनुक्रमे जी उपबीज मंत्र आहेत त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. महाअवतार बाबाजींचे जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा जास्तीत जास्त ओमचं उच्चारण आपण करणार आहोत. खोल श्वास घ्या, श्वास सोडत बीजमंत्रांचं उच्चारण करायचंय. ओम लं वं शं शं सं ओम रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम.
पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. जणू साक्षात महाअवतार बाबाजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत. खूप आभार मानायचे बाबाजींचे. आणि सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. या पवित्र नद्यांच्या जलाचा संबंध शरीरातल्या जलतत्वाशी, शरीरातल्या जलतत्वाद्वारे विसर्जन प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे. कल्पनेमधून 6 पाकळ्यांचे केशरी रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. या केशरी फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे वम बीजाक्षर आणि बाकी उपबीजाक्षर इतर पाकळ्यांवर. त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. प्रत्येक क्षणाला बाबाजींचे खूप आभार मानायचे. ओम रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम. वम बम भम मम लं रं यं खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, बाबाजींचे खूप आभार. बाबाजींच्या आशीर्वादामुळे स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे महावतार बाबाजींचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नीची देवता सूर्यनारायण यांना बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या अग्नीच्या देवतेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम ह्राम सूर्याय नमः. सूर्यनारायणांचा आजचा पवित्र दिवस रविवार आणि आज आलाय महाअवतार बाबाजींचा जन्मदिवस. सूर्यनारायणांना अतिशय प्रिय असलेलं सूर्य नमस्कार आपण घातलेले आहेत, त्यांना अर्घ्य दिलेलं आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला. कल्पनेमधून 10 पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. पिवळ्या रंगाच्या ह्या फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे रम बीजमंत्र आणि बाकीचे उपबीजमंत्र, त्याचं उच्चारण आपण करणार आहे, ज्याद्वारे आपल्या शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे अग्नितत्वाचे बीजमंत्रांद्वारे. रम ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. डम ढम नम तम थम दम हम नम पम फम. खूप आभार मानायचे महाअवतार बाबाजींचे, त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र. बंद डोळ्यांमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. शिवलिंगाला डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप हनुमानजी, जे वायू तत्वाच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये कार्यरत आहेत, त्यांचे खूप आभार मानायचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम हम हनुमते नमः. श्रीराम जय राम जय जय राम. ओम रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम. कल्पनेमधून हिरव्या रंगाचे 12 पाकळ्यांचे फूल या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. या फुलाच्या मधल्या गाभ्यावर आहे यम बीजमंत्र आणि बाकी उपबीजमंत्र इतर पाकळ्यांवर. दीर्घ श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत एकेका बीजमंत्रांचं उच्चारण करा. यम कम खम गम घम चम छम जम झम ज्ञम टम ठम. ओम शरीरातले वायू तत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सक्षम वायू तत्वाचे खूप आभार मानायचे. महाबली हनुमानजींचे खूप आभार मानायचे. महावतार बाबाजींचे खूप आभार. प्रत्येक श्वासाचे खूप आभार. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपली दोन्ही फुफ्फुसे अगदी उत्तमरित्या काम करत आहे. दोन्ही फुफ्फुसांचे खूप आभार. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. प्रत्येकाबद्दल जेव्हा सातत्याने आपण चांगला विचार करतो त्याद्वारे या ब्रह्मांडीय शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यात अगोदर आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या चांगल्या अंतर्मनाचे. महाअवतार बाबाजींचे खूप आभार. ओम रक्ष रक्ष बाबाजी, रक्ष रक्ष ओम. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहेत. त्याप्रमाणेच वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. या पवित्र मनुष्य जन्माशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र मनुष्य जन्माचे आपण कल्याण करत आहोत. आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. कल्पनेमधून 16 पाकळ्यांचे फूल या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करा. 16 पाकळ्या ज्याच्या मधल्या गाभ्यावर आहे हम हा मूळ बीजमंत्र आणि बाकी उपबीजमंत्र, त्याचं उच्चारण आपण करणार आहोत. साक्षात देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रानृता, या वीणावरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
ऐम हा बीजमंत्र असलेल्या देवी सरस्वतींचा हा मंत्र, त्याचं पण उच्चारण आपण करणार आहोत. ऐम ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. हम अम आम इम इम उम र्लुम र्लुम रुम रुम एम ऐम ओम औम अम आहा. बंद डोळ्यांमधून पाठीच्या कण्याला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सक्षम सगळी चक्र, जी व्यवस्थित काम करत आहेत. या सगळ्या सक्षम चक्रांचे खूप आभार मानायचे. सक्षम सुषुम्ना नाडीचे खूप आभार, जे अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. दैवी ब्रह्मांडीय शिवशक्तीचे या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार म्हणायचे सक्षम विशुद्ध चक्राचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. असे मानण्यात येते की आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत.
या कलियुगामध्ये अतिशय श्रेष्ठ असलेले राम नाम, द्रव्यदान, अन्नदान भरभरून आपण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम दोन्ही हातांचे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला हे सक्षम शरीर मिळालेले आहे. नकारात्मक गोष्टींपासून आपण लांब झालेलो आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. ओम. सावकाश दोन्ही हात दोन्ही डोळ्यांवर ठेवा. पवित्र आत्म्याचे आणि सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. या विश्वामधल्या सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवशक्तीचेच उग्र असे स्वरूप श्री कालभैरव, त्यांच्या पूजनाचा आजचा दिवस रविवार. त्यांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. कालभैरव देव आणि योगेश्वरी देवी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. श्री कालभैरव देवाय नमः. श्री योगेश्वरी देवी नमो नमः. या देवतांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन पाकळ्यांचे गर्द निळ्या रंगाचे फूल या ठिकाणी उमललेले आहे, ज्याच्या मधल्या गाभ्यावर आहे ओम मूळ बीजमंत्र आणि हम आणि क्षम उपबीजमंत्र ह्या दोन्ही पाकळ्यांवर. खूप आभार मानायचे सक्षम आज्ञाचक्राचे बीजमंत्रांद्वारे. ओम. हम.
क्षम. आज्ञाचक्रातला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. महाअवतार बाबाजींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातील प्रत्येक दिव्य शक्तींचे. ओम ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. ओम रक्ष रक्ष बाबाजी रक्ष रक्ष ओम. ओम ओम सोहम सोहम सोहम. शिवशक्ती रूपी या ब्रह्मांडीय दिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री महावतार बाबाजी नमो नमः.